गॅसवर मी पॅन ठेवला आहे बघा, एक कप पाणी टाकते त्यात. आता त्याच्यात बघा थोडंसं तेल घालते, अर्धा चमचा तेल घातलं मी आणि चवीपुरतं बघा मीठ घालते. आता पाण्याला जो उकळी आली बघा, त्यात मी रवा घालते. अर्धी वाटीच रवा घेतला मी आणि मिक्स करून घेते. आता रवा आपला चांगला शिजला आहे, मी खाली उतरून घेते. आता याच्यामध्ये बघा 1 कप मी तांदळाचे पीठ घालते आणि मळून घेते. असं मी पीठ पाणी न टाकता असं भिजवून घेतले बघा त्याच्यामध्येच रव्यामध्ये. असं मी गोळा काढून घेते यातला बघा आणि असा लांबट करते. या सोऱ्याला मी शेवची थाळी लावली बघा आणि त्यात हे टाकते. आता गॅसवर मी कढई ठेवली, त्यात तेल घातले, तेल चांगलं तापले. आता मी गॅसची फ्लेम लो एकदम बारीक ठेवली आणि आता याच्यात शेव काढून घेते. आता मी पलटी करून घेते बघा, एका बाजून चांगली शेव तळून झाली, आता दुसऱ्या बाजून तळून घेते. आता ही शेव चांगली तळली, आता मी काढून घेते आणि बाकीचे दुसरी पण अशीच करून घेते. मी रव्याची शेव बनवून घेतली बघा. आता याचा चिवडा बनवते. आता उरलेल्या तेलामध्येच मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेत बघा, ते तळून घेते. आता शेंगदाणे चांगले तळून झालेत, आता मी काढून घेते. आता अर्धा कप मी काजू टाकले बघा, आता हे पण तळून घेते. काजू तळून झालेत, आता मी काढून घेते. आता मी कढीपत्ता तळून घेते. कढीपत्ता तळून झाला, आता मी काढून घेते. तर मी मिरच्या घेतल्या थोड्या चिरून, त्या पण टाकते. मिरच्या पण तळून झाल्यात, आता मी काढून घेते. हे सर्व मिक्स करून घेते मी. याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकते, कारण मीठ आपण घातलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ टाकते मी. आणि हे काळं मीठ आहे ते पण थोडंसं टाकते. पिठी साखर टाकते आणि मिक्स करून घेते. असं मी रव्याचा चिवडा बनवला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.